तिकडच जा. कोण रस्ता आला तू इकडून आला का आणि जा. नीट निघा.
ती कोण आलं का?
तुला याला मी देतो 50,000 रुपये देऊ शकतो या गाडी.
कोणती त्या गाडीची?
त्या पल्सरचे देतो 50,000.
पल्सरचे हा येडा आहे का पल्सर नाही का रे बाबा?
वा. अरे इकू नको ना, फक्त पैसे की तू वापर,
दुर्पती
घेऊन
यो गाडी वापर, तो पैसे आणून द्यायचे आणि गाडी घेऊन जायची.
पैसे दे, ही वापर. ती नाही, ती मी वापरायला घेतली आणि ती काय आलं?
मग ही गाडी 10 आपल्याला राहू दे.
हा?
ही गाडी 10 राहू दे आपल्याला.
नाही नाही,
ही गाडी 10 मध्ये देतो हिच्या लगेच.
हां.
रुपडा बी नाही. मग 10 मध्ये वैर हिचं टायर 3000 टाकले भाई म्या.
तसं नाही रे, तो जर वापर तर वापर.
तू 10 म्हणतो ना, मी तर पेट्रोल 500 रुपये टाकले.
जा वापस यायचे तर डबल ना देऊन टाक.
कोणतं?
पॉवर.
पण मग तर वापर, तू पैसे वापरणार ना 10,000 रुपये आणि तो गाडी वापरू
हा, पैसे
वापर.
आणि तू आम्ही थोडी इकत नाही म्हणून ना, आम्ही इकत नाही म्हणून राहिलो ना.
अरे नाही लागत रे बाबा आता.
तू काय कर माहिती आहे का, 10,000 रुपये घेऊन टाक आणि गाडी घेऊन टाकायची.
मला लागत लागत नाही.
हां.
बंद करते नाही म्हणून.
जा नाही नाही नाही, जा म्हणलं तर आदेल नाही.
घाल नाही नाही, पुरतं पुरतं तू कंटिन्यू रे.
आता ह्याला लागत ते मारायला मला.
त्याला माझ्या भरोश्यावर दे म्हणलं होतं.
येडे फुंगून ते त्या मारायला दिले ना पैसे
अरे मामा बी वाटतं ना त्याचं.
आहे ना.
मला मी 10,000 देऊ शकतो त्याला आणि तू देऊ शकत नाही का?
काय म्हणतो? अरे पण तू देऊ शकतो पण तुला भरोसा माणूस होता.
तो म्हणायला दिले असं पण आपल्याला नसून दिले. हे येड्या आपण
पैसे गाडी
किती पाहिजे फक्त?
त्या बोजान खाली वाकून हिंदी हे आले येडे हे
देणार नाही.
देतो ना तुला ती पल्सर आण माझ्याकडे, तुला 50,000 रुपये देतो.
येडे
असं नाही तुला नाही, तू मला पैसे देऊ
पल्सर आण तू होय.
हे पा.
राहिला. हो, तू लोकांचं जप्तच करून घेतलेलं काही.
नाही, तसं नाही, त्याचा पिकअप धरेन मी उद्या.
ए खोल लाव ना,
मग तू माझ्या गाडी धर ना.
खोल लाव ना.
येडा आहे काय तुम्ही?
अरे
वाटे
तू म्हणतो बाय त्याने पैसे नाही दिले, मग पिकअप धर.
तर ते पिकअप धरणार आहे.
हा, मग मी बी नाही दिले ना, मग गाडी धर तू.
मग मग तो 50चं बंडल देऊ ना तुला एक, आम्ही तुला 50चं बंडल देतो, तू पल्सर ठेवून दे.
तू गाडी तू उद्या विकून टाकशील, ती विकणार नाही ना. युएची गाडी 50,000 तिकडे विकून टाकीन मग उद्या काय
पल्सर नाही,
हा, मग ते कुठं भरणार आहे?
घेताय?
मग आपण काय भरणार आहे?
उद्या काय घेताय?
तुला ही देतो ना.
नाही, ती 50मध्ये ना, ती पुरती गाडी 50मध्ये आहे म्हणा.
10,000 साठी नाही धरणार.
अरे लय पेरपरी पळते ती.
अरे नवी येते 50 मध्ये.
नाही नाही,
ती गाडी 2 लाखाची आहे, 50 मध्ये पुरत नाही का?
50-50 मध्ये घेतल्या नव्हत्या का आपण?
तवा आता किमती लय झाल्या.
50 मध्ये घेतली होती आम्ही मोठी नवी.
आता किंमत झाली किती?
आम्ही घेतली होती अशी गाडी 50,000त. आता काय यायची ती अशी
हा नाही
आता नाही येत अशी गाडी.
50,000त घेतली होती.
ना. हा,
अरे हीच 1,16,000 झाली मग इथं एवढी बा हलकी असून.
आता नवी घेतली होती ना, नाही जुनी कशी?
हा शोरूम आणली होती मी. आता ती दुसरी घेतली, ती जरा कमी याच्यात घेतली.
तेव्हा भाव कसे कमी होते ना, आता कसे वाढले लगे इतके.
सरकार.
हा
हा, दोन गाड्या त्याच्याकडं. एक कंपनी ते चालायला आहे आणि एक इथं इकडं वापरायला. ती गाडी इकडे खराब होती ना मग.
आणि पुन्हा त्याला जर पैसे लागले ते देऊन बी टाकू शकतो एखाद्याला. चालू चालू.
मग आता म्हणून राहिलो 50,000 रुपये देऊन टाक.
ती द्यायला नाही घेतली ना रे, मला काही शोकपारी करून दे तिच्यावर जर हिंडू दे ते आत्ताच ती घेतली.
अरे मग तू फिरणे राहिला आणि तू तू पाणी भरवतो, गहू निघतो, तू फिरत नाही काय?
कोणती ही का ती का?
गहू काय फिरणार आहे तू? अरे चालेल यार, थांबणं जाशील ना.
या या इकडं गट्टी व्हायला आता याला त्याला
आणि ही जुनी घेतली होती तर.
हा.
ही शोरूम गेली ती.
अरे जाशील. ही माग पडी पण ही माग ही गाडी नसती घ्यायची तर.
ती गेली जुनी. हम्म?
ही आपली स्प्लेंडर घेतली पुरली असती तुला.
अगं बाय बाय.
कोणती नव्हती घ्यायला
हे लाईट नाही झालं ना.
स्प्लेंडर.
ही नव्हती घ्यायला पाहिजे.
अय पोरा, आता हे पोराचं बसणं तरी पापड जडत.
हां. स्प्लेंडर.
अरे ही काय साठी घेतली ती?
काय सांगता येतं का ठेपाचं आता?
ॲव्हरेजसाठी घेतली तुम्ही.
काय
आता आणलं रे
काय ॲव्हरेज
कामाची ती?
बापाला नीट करून.
म्हणलं
काय काम? आवरेज किती मारते ती?
80 प्लस करते भाई.
मग बांद्रा
नक्की
कशी आणली मा हाताला जाऊ मग दुसऱ्या हाताला किती नाही हे नाही सांगणार, पण मा हाताला
देते का? हम्म. फ्रूट टाकी
कुठं लहान ते बोलतो.
1200 रुपये महिना काढतो मी.
कुत्र घरात गेलं काय राजे पाय बरं.
आणि ते लाईट गाडीचा आहे घ्या टाकेल तो
कोणता टाकेल मी
यो.
अरे घरात गेलाय काय?
कितीमध्ये
नाही नाही.
तो 900 रुपये.
लाईट? बाबर ढवळा आहे ना तो.
हो लय लांब मारतो.
किती लांबा फोकस आहे?
1 लाखाची गाडी,
बाब
अरे आता कोणी लोक पेतत नाही बटन चार प्यायला लागले.
1 लाखाची गाडी.
हा आपले आता आता हापी आता फुली.
चांगलं आहे रे. नाही आज चालूच नाही झालं तो गाडी चालू झाली रोज तू पहिलं आज चालू झाला.
आता हापी आता फुली आता हाप.
कापली गेले संडासला तर बांधली वाळून बांधलं ना.
दोन याच्यात आहे ना. बरं आहे मग.
गाडी हा खतरा काम करायचं काही कुठं नाही करून पाहिजे. जमलं जमलं मी त्या लेटर मला 2-4 हजार एक मोठं सेटअप टाकून दिलं गाड्याचं.
हम्म. तू एक काम करीत गाडी ठेवून दे आपल्याला 10,000 आणि 10,000 घेऊन आणि गाडी घेऊन जा. गाडी वापरला होती ना आम्हाला खरे. अरे गाडी वापरला होती
खोलाव ना
तो हात बरा झाला खरे. आमच्या व्हिडिओला दाखवतो हात, चल आमच्या व्हिडिओला दाखव ना. नाही सात दाखवतो टाक कुठं कुठं पडले तोय पाहू दे ना रे.
खरं नाही का आपल्याला मस्त डीजे वाला असतो मोठा
हां 8.5 लाखात आहे भोकरदनचा डीजे घ्यायचा का? नवीन मॉडेल आहे.
डीजे फिजे नको रे बाबा सध्या एकदा नाही का हे जरा लेवले मिटून टाकतो.
हां हां कोणती लेवल झालं त्यावर आता?
लोकांचे नाही आता बऱ्याच जणांचे नाही
हां कोणते कोणते कोणत्या लोकांनी घेतली?
शेत्याची द्या नाही शेत्याची त्याचे 10.
हां किती ते आता पैसे माहिती होता काय? मला वाटलं बड्डे येतात आता बड्डेच काय म्हणून का मी.
बडे दादा बडे.
मला माहिती नाही बड्डे त्याचं
<laughs>
बड्डे असेल मी म्हणला
काय तारीख आहे ती? काय तारीख दिली त्याला?
तारीख नाही त्याला शनिवार सांगितलं होता, योग्याला येऊ.
मग आजचाच समज.
आजचं नाही रे मागचं
हां मग
संध्याकाळी बाहेर
तो कुठं काय रे
काय म्हणतो
काय नाही म्हणलं
आता? काही नाही म्हणलं का?
नाही ते नाही म्हणलं इजालची ते नाही
याला किती नाही?
इजाची लय माझ्या 40 आहे.
कसं काय?
त्याचे गेलं किती होते आपण भरले माहिती
किती किती घेतले त्याचे? 25. मग
त्याचे गेले अजून 30.
किती 40 नाही का?
हां त्याला झाले 11 महिन्याला 10,000 द्या 10,000 याद दिले
किती महिन्यात? काय सांगितलं टक्क्यानं? बापू
झाले 60 इटच 60 झाले का तू ले मग सगळं धरून
मैदा त्याचे 10 आणि त्याचे 40.
ते 40 60 झाले.
हां
तू
हा
हां
चालू करून करणार नाही.
गोकुळाचे 500 रुपये 500
किती किती येईल त्याचे? 100.
हजार घेतले होते
गंधाता
हां
500 वापस घेतले 500 राहिले
तू फुटका तू
बरं आहे बरं आहे.
एवढे बाईक होती
ए खोलाव रे.
किती पैसे मग अजून?
लाव ना.
एवढे मग याच्यावर
या माणसाकडे पैसे त्याच्याकडून घ्यायचे आज. याला काय करायचं माहिती की एकदा घ्यायचं 50 रुपये, त्याला सकाळी 100 रुपये द्यायचे, परत दोन जाईन 200 घ्यायचे आणि मग 1000 रुपये घ्यायचे, मग द्यायचे, मग देतो तुला पैसे.
हा, लाव ना.
गाडीपासून भरलोय.
लाव ना.
गाडी कोणाची ती? भंगार गाडी, भंगार पोरग.
तुमची देवांगार.
चला आंघोळ करतो मायलो.
हम्म?
आंघोळ करतो आता.
काऊन?
परत 50 काढली.
कुठून?
एका जणाकडून.
किती काय आहे ना?
3 रुपया.
वा, कोण दिली?
मावशीनं.
मला देईन मग, मला देईन 3 रुपये.
पाहिजे ना डोकं.
देईन मग, एकाला द्या नाही मला. मी 5 नाही घेतो, मग तुला 3 दे.
चालतं ना.
आता आम्ही तो काम करतो, मग तो आम काम करत नाही का?
अरे नाही, खरं करेल ना.
मग 3 काम करून दे ना.
तीन न करतो मग, तीन मॅन जाईन, पाच नाही वाटत, दोघं अर्धे अर्धे करू.
नाही, ते पहिले 5 50 घेऊ, ते देऊन मगची पहिले आपल्याला नाही दिले तर बरे खरे.
नाही, खरं करणार आपल्याला मायच्या लय पैसे देत.
हा ना, तू काय कर, नाही दिले एखाद्यानं काय करतो? बसा बमलत.
हा, नाही दिले येडा येडा, पैसे कोणी देतो भाया? आज नाही पैसे देत नाही. किती दंगी रोज त्या माणसाची.
तरी जातो.
तो माणूस आता समजा इकडे पाहिजे तुला सांगेल मग 10 किती 15 तारीख नाही झालं मग आपलं.
हां 10. हां हां हां,
हो, तर मी डायरेक्ट तुला काय आणणार म्हणून आज चालू करायला.
बरोबर.
बरोबर नाही? पण रुपया रुपये फेडील.
तिथून पुढं फेड.
हो, कोण नाही तो मला सपोर्ट केल्यावर मी तुला देणार आहे बाबा, रुपया रुपया थांबेल भाऊ माणूस आपल्यासाठी.
द्या 101%, 101% देणार आहे.
मग असं राहत असतं ते.
बरोबर आहे, तो म्हणणं खरं आहे, तो काही चुकी नाही त्याच्यामध्ये. खरं आहे.
कोणी देऊ राहिलो असं नाही.
कधी आणल मग?
आता मला उद्या जाऊन आणायच ती, पण ती माझ्या कामाला आहे, मी नंतर म्हणून पाहिजे ती आणली का अजून काय म्हणतात, धरून लावायची दुसऱ्याला.
मग मग अजून 50 पाहिजे शिल्लक माझ्यासाठी तीनच, म्हणजे 1 लाख 3 ना की तो 50 3 भर, मी 50 3 भरतो.
मला इतकी गरज नाही आता मला फक्त
पण मला घे ना, माझ्यासाठी घे ना, मला आण ना मग एक शिल्लक.
50 आणून दे. इकडं 5 रुपये नाही, 2 रुपये, 2 रुपये टक्का
एक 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 रुपये, 1 रुपये टाका पाहिजे. अरे पण नाही दिले समोर गॅरंटी लागणार रे.
तू तुपली बा, तुपलं बा हे तू तुपली आणून देऊ शकतो, मी थोडी देऊ शकणार आहे. तू तुला लागते हे घे, तू मला या टायमाला वापस कर.
मग तेच
मी समोर जर काय किती नाही, 10 नाही दे, 50 नाही दे तिकडे, असं राहत असतंय.
बरोबर. ते बरोबर. तो समजलं मला, समजलं समजलं, खरे समजलं समजलं.
आणि आजपासून नाही भाऊ, यांना नाही का.
तोवर झाला गणभाऊचा आपला यो ब्लॉक. आणि ह्या येड्याचं पाहिलं की बोट येड्या बोट दाखेल, वाटा दाखेल तो येड्या. चल बाय कर, जाऊ दे, बाय कर. अरे बाय कर ना, हुशार आहे ना तू. बाय कर, बाय कर, बाय कर. चल गणूभाऊ, गणूभाऊचा अकाउंट आणि अकाउंटची स्टेटमेंट आणि स्टेटमेंटचं
आणि एक शिमग्या पाडेवाला येते बाई.
काय काही नाही.
सुटन मायाने खरलं होतं.
तर बाय. या बुड्ड्या बुड्ड्या इथं बसेले, झोपायले का आईला?
चहाची जांभळी ना रे.
बाबा बायला जायचं बा आता, घरी जाऊन चहा प्यानारे आईला.
केला तर अरे ते बी घंटाभर पोरीला म्हणा लागल.
बा बा बा, मग काही खरं नाही आता, करूनच प्यावं लागणार तुम्हाला आता मग. अरे हे पाय पाय पोरग चोर पा, काय चोरलं त्या गाडीतून पाहिलं का? कसं फेकरलं पाहिजे चोर. त्या तुरी चोरून आणल्या कोणा तरी पोरानं, माहिती का? येडं पोरगं येईल. चला bye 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 कर. चलो बाय बाय.
ए फोन लावून त्याला.